तर मित्रांनो नमस्कार. विन दोघातली ही तुटेना या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता ऑफिसमध्ये समरसोबत निकिता आणि आनंद मात्र आता त्याच्यासोबत बोलू लागता की असं कसं समर, तू स्वानंदीसोबत थोडंसं प्रेमाने बोलला ना तर तुमच्यामध्ये प्रेम मात्र नक्कीच निर्माण होईल आणि तुमचाही सुखी संसार होईल. मात्र समर त्यावेळी ऐकून घ्यायला काही तयारच नसतो. तर त्यावेळी आता निकिता म्हणू लागते की खरं तर समर, आमच्यामध्ये पण भांडण होतात ना, असं थोडं आहे की आनंदमध्ये आणि माझ्यामध्ये कधी भांडण होत नाही. आमच्या दोघांमध्ये पण भांडणं होतात, पण आमच्यामध्ये प्रेम आहे ना, तू बघतोस ना. पण त्यावेळी आता निकिता फक्त स्वानंदीसाठी हे सगळं बोलत असते, तर समर डायरेक्टली सांगून टाकतो की आमच्यामध्ये ना फक्त आणि फक्त भांडणच आहे, आमच्यामध्ये प्रेम कधीच होणार नाही. ह्या जन्मात काय, अख्ख्या 7 जन्मातही माझा आणि त्या स्वानंदी मॅडमचं कधीच जमणार नाही. तर त्यावेळी निकिताला मात्र समरचा खूप राग येतो, तिची खूप चिडचिड होत असते की ही स्वानंदी इतकी चांगली मुलगी असून या समरला कसं कळत नाही. तर दुसरीकडे आजी आणि स्वानंदी मात्र मंदिरात गेलेले असतात. तर त्यावेळी आजी स्वानंदीला विचारू लागता, काय गं स्वानंदी, माझा पिंट्याचं आणि तुझ्यामधलं अंतर काय अजून दूर झालंच नाही वाटतंय. त्यावेळी आजी म्हणू लागता की काय गं, तुझ्यामध्ये आणि माझ्या पिंट्यामध्ये ना नवरा बायकाचं नातं अजून निर्माण झालंच नाही असं वाटतंय मला. तर त्यावेळी आजीला मात्र खूप त्रास होत असतो की स्वानंदी आणि समरचा संसार सुखी व्हावं म्हणून. पण त्यावेळी आता स्वानंदी म्हणू लागते, आजी तुम्ही नका काळजी करू, ते माझ्यासोबत कसं जरी वागले ना तरी मी त्यांची साथ कधीच सोडणार नाही. आता स्वानंदी मात्र आजीला हे सगळं बोलत असते. तर दुसरीकडे अर्पिता आणि मल्लिका असते. मल्लिकाने तर मस्त ॲक्टिंगच केलेली असते, कारण की तिला काहीच झालेलं नसतं, ते फक्त तिला सगळा डाव स्वानंदीवर पलटवायचा असतो म्हणून तिने हे सगळं केलेलं असतं. तर ती अर्पिताला सांगू लागते, मला असं वाटतं ही सगळी प्रॉपर्टी ना माझ्याकडे ओढून घ्यावं, जर ही म्हातारी जर तोपर्यंत गेली नाही ना तर तिला आपण दोघीने मिळून संपवायचं. अर्पिताला तर खूप भारी वाटत असतं. मल्लिका मात्र प्लॅनिंग करत असते आणि मग त्यानंतर मल्लिका म्हणू लागते, एकदा का या म्हातारीला आपण नेऊन घातलं ना की त्याच्या पाठीमागे लगेच पिंट्याचा एक खेळ खंडोबा वाजवून टाकायचा. तर त्यावेळी अर्पिता तर खूप खुश होती. मल्लिकाला असं वाटत असतं की या दोघांचं सगळं काही संपवून टाकल्याच्या नंतर सगळी प्रॉपर्टी अंशुमन आणि मल्लिका आणि त्या अर्पिताचीच होईल. पण तसं काही होणार नाही, कारण की स्वानंदी एकदम चांगली मुलगी त्यांच्या घरात असल्यावर आजी आणि समरला काहीच होणार नाही. तर दुसरीकडे स्वानंदी मात्र आजीला म्हणू लागते की आजी तुम्ही नका काळजी करू, इथून पुढे ना मी माझ्या बायको म्हणून माझे सगळे कर्तव्य मी पार पाडेल आणि त्यांचा गैरफायदा मी कुणालाच घेऊ देणार नाही आणि त्यांचा स्वभावही मी तुम्हाला शांत करून दाखवेल. तर त्यावेळी आजीला तर खूप भरून आल्यासारखं होतं. स्वानंदी म्हणू लागते, आजी मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी ना तुमच्या पिंट्याला ना बदलूनच दाखवणार आहे. तर त्यावेळी आजी मात्र रडतच स्वानंदीला मिठी मारता, खरंच किती छान मुलगी आहे, माझ्या पिंट्याला कसं कळत नाही. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.